नमस्कार मंडळी, खूप सारं स्वागत आहे NaBha's Worldच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा आपला प्रवास हा आहे मुंबईहून थेट आंजर्ले या ठिकाणी. तर आंजर्लेला आपण प्रॉपर आंजर्लेमध्ये जाणार आहोत. तर त्याआधी आम्ही छान असं गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं पालीच्या बल्लाळेश्वराचं. याचाही पूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड केलेला आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा आणि आठवणीने लाईक कमेंट करायला विसरू नका. तर बघा, तुमचंही खूप छान दर्शन झालेलं असेल. इथे आत मंदिरामध्ये व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहे. तर हे बाप्पाचं खूप छान दर्शन झालं आणि तसंच एक 7 किलोमीटर पुन्हा आम्ही हायवेला आलो आणि त्यानंतर पुन्हा हायवेचा हा प्रवास आमचा सुरू झाला. बघतात रस्ते खूप खराब आहेत, प्रचंड खराब आहेत रस्ते. त्यामुळे जर का तुम्ही फ्रंट सीटला आहात किंवा बॅक सीटला बसता आहात तर मेक शुअर तुम्ही प्रॉपर अगदी सीट बेल्ट बांधूनच बसा, कारण रस्ते एवढे खराब आहेत ना की खूपच त्याचा त्रास होतो. आणि दोनदा मला तरी खूप असं आपटायला झालेलं आहे गाडीमध्ये, अक्षरशः बघताय गाडी केवढ्या वेगाने हलते आहे. तर या सगळ्या कारणाने मी मध्ये मध्ये खूप सारे व्हिडिओ मी कटच केलेले आहेत, म्हणजे बराच मोठा झाला असता व्हिडिओ. हायवेला आता तुम्ही बघाल तर बऱ्याच ठिकाणी कामच चालू आहे, अजूनही कामच चालू आहेत. म्हणजे काही रस्त्याला जस्ट मातीच नेऊन टाकलेली आहे, काही रस्ते नुसते खोदूनच ठेवलेले आहेत, काही रस्त्यांना नुसत्या JCBच्या गाड्याच उभ्या आहेत, तिथे माणसं तर कोणी दिसत नाही आहेत. पण ही अशीच दशा आहे. आता बघूया, कामांचं तर काय तुम्हाला माहितीच आहे, ही कामं कधी होतील कधी नाही होणार ते आता देवालाच माहिती. आमचा हा प्रवास झाला सकाळी 7 वाजता सुरू. त्यानंतर आम्ही आमच्या मित्राला केलं पिकअप पनवेल येथे आणि त्यानंतर आमचा पुढचा हा छानसा प्रवास सुरू झाला. त्यात आम्ही मध्ये 1 तासासाठी तरी 1-1.5 तास आम्हाला पालीच्या बल्लाळेश्वराच्या दर्शनासाठी गेले आणि त्यानंतर दुपारी जवळजवळ 3:30-4च्या दरम्यान आम्ही प्रॉपर आंजर्लेमध्ये पोचलो. म्हणजे असा आमचा दिवसभराचा छानसा प्रवास होता. रस्त्यांमुळे आम्ही गाडी बऱ्यापैकी सावधगिरीने चालवत होतो.
मंडणगडपासून थोडं पुढे आल्यानंतर खूप सुंदर आम्हाला छान असा रस्ता लागला. तुम्ही बघता आहात दोन्ही बाजूला हिरवळ, अगदी सुंदर झाडं होती, त्यामुळे इतकं प्रसन्न वाटत होतं बाहेर बघतानाही की खूप छान. सगळा थकवा आमचा या निसर्गाने अगदी कुठच्या कुठे गायबच केला. आता तुम्ही बघता आहात खूप छान असं इथे वातावरणही झालेलं आहे आणि या वातावरणाचा जर का तुम्हाला आनंद घ्यायचा असेल तर पावसाळ्यामध्ये किंवा थंडीमध्ये नक्की भेट द्या. चला तर आता वेळ झाली आहे जेवणाची. इथे आम्हाला रस्त्यात एक हॉटेल साक्षी आम्हाला ऑन the way लागलं, तर म्हटलं चला घरगुती जेवण आहे तर आपण एकदा इथे थांबूयात. पटापट फ्रेश झालो आणि आम्ही ऑर्डर दिली 2 कोलंबी थाली आणि 1 चिकन थाली. आणि तुम्ही बघता आहात खूप टेस्टी असं मस्त जेवण होतं. हा हा हा, अगदी सुंदर, अगदी घरगुती पद्धतीचं एक नंबर, अगदी 5 स्टार रेटिंग देईन इतकं सुंदर जेवण होतं. आणि आमचं तरी मन खूप भरलेलं आहे जेवण तरी. आपण जेव्हा प्रवासाला निघतो आणि या प्रवासात जर का आपल्याला अगदी सुंदर प्रवासासोबत सुंदर जेवणही मिळालं ना, तर वा, त्या प्रवासाची तर काही बातच निराळी असते. तर असाच आमचा छान आजचा मेन्यू होता आणि त्याचबरोबर अगदी काही वेळात आपण आपल्या डेस्टिनेशनला पोहोचू. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आजचा हा प्रवास तरी खूप छान झाला आणि आता आम्ही संध्याकाळची वेळ आहे, तरी एक 4 दरम्यान आम्ही इथे पोचलो. थोडा आराम केला आणि आता आम्ही बीचवर आलो. मागे बघताय मस्त सूर्य मावळलेला आहे आणि समुद्र अगदी शांत आहे, भरती नाही आहे, ओहोटीच आहे, त्यामुळे समुद्राचं बघा पूर्ण जबरदस्त छान दिसतंय.
तर तुम्ही पाहिलं आता समुद्रकिनाऱ्याला कोणीही नाही आहे बघा. अगदी आम्ही तिघे चौघे जणच आहोत आणि जवळच्या रिसॉर्टमध्ये अजून एक दोन फॅमिली आलेले आहेत, तेवढीच जणं बीचला आहेत. तिथे तुम्हाला समोर दिसतो आहे डोंगर, त्या डोंगराच्याच अगदी लागून आहे ते म्हणजे आपलं हर्णे बंदर. आणि या बाजूला आम्ही आता आहोत आंजर्ले समुद्रकिनाऱ्याच्या अगदी समोर. समोर तिथे दिसतं आहे तिथे आपलं रिसॉर्ट आहे आणि अगदी रिसॉर्टच्या समोर हा मोठाच्या मोठा मस्त असा आपला पसरलेला, दूरवर पसरलेला समुद्रकिनारा आणि त्या बाजूला तिथे लाईट हाऊस आहे. त्यामुळे बघूया तिथेच जाता आलं तर तिथेही आपण जाऊ. आणि छोटासा एक कुत्रा तिथे मस्त खेळतोय वाळूमध्ये. आणि बघा मस्त असं छान वातावरण आहे, संध्याकाळची वेळ आहे, खूप शांत निवांत वाटतंय. अगदी 2 ते 3 दिवसाच्या सुट्टीमध्ये सुद्धा तुम्ही इतक्या निवांत ठिकाणी येऊन खूप छान मजा करू शकता.
नुसतं तुम्हाला फिरायचं आहे, जस्ट एक 2-3 दिवसाची सुट्टी आहे, छानपैकी आराम करायची आहे, मजा करायची आहे, तुम्ही या बीचला नक्की येऊ शकता. इतरही यूट्यूबर्स बरेचदा सांगतात शांत निवांत बीच, शांत निवांत बीच, पण तुम्हाला माहितीच आहे सगळ्या बीचवर कसा गोंगाट असतो. पण आता तुम्ही या आपल्या व्हिडिओमध्ये बघितलातच, कोणीही नाही आहे बीचवर, कोणीही नाही आहे बघा, कोणीही नाही आहे. इतका सुंदर बीच आहे आणि इतकं शांत वाटतंय. सूर्य कधीच मावळलेला आहे आणि बघा मस्त अगदी नारंगी नारंगी झालं आहे. आता कॅमेरामध्ये तेवढंसं काही येत नाही आहे, पण खूप छान वाटतंय, शांत वाटतंय. आता माझे सगळे फ्रेंड सर्कल पुढे गेलेत, मीच मागे आहे. सो चला आपण भेटूयात नंतरच्या एका व्लॉगमध्ये. सो स्टे ट्यून. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, काळजी घ्या.